Raj Thackeray यांना हिंदू विरोधी लागण झाली आहे. उद्धव ठाकरेंमुळे हिंदू विरोधी लागण झाली आहे. तुषार भोसलेंनी राज ठाकरेंवरती हल्लाबोल केलाय. तर हिंदुत्व दाखवावं लागतं, ते बेगडी नको. राज ठाकरेंचं हिंदुत्व एकट्याच आहे. मनोज जरांगे पाटील यांनी देखील मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यावर टीकास्त्र डागल्याचं पाहायला मिळत आहे.
उद्धव ठाकरेंशी जवळीक वाढल्यामुळेच राज ठाकरेंना सुद्धा हिंदू विरोधाची लागण झालेली दिसतेय. हिंदू धर्मियांना अत्यंत पवित्र असलेल्या गंगाजलाची राज ठाकरेंनी ज्या पद्धतीने सार्वजनिकरित्या खिल्ली उडवली, त्यातून समस्त हिंदू धर्मियांचा अपमान झालेला आहे. अहो Raj Thackeray, गंगाजल तुम्हाला पिण्यायोग्य वाटत नसेल तर तो गंगा कलश आपल्या मस्तकी लावून त्याचं दर्शन घ्यायला हवं होतं. तुमच्या अशा वारंवार बदलणाऱ्या भूमिकेमुळेच महाराष्ट्राची जनता तुम्हाला सातत्याने नाकारते, हे ध्यानात घ्या.
आम्ही कट्टर हिंदू धर्माचे आहेत, वारकरी संप्रदायाचे आहेत, आम्ही कट्टर काम करतो धर्माचं. आम्हाला जातीवादी म्हणतात. आरक्षण मागणं म्हणजे जातीवादी का? आणि हे जातीचा सोयीनुसार वापर करतायत. कट्टर गोरगरीब हिंदूंनी सावध राहणं गरजेचं आहे. आपलं आपण बघू, यांचा राजकीय स्वार्थापोटी बेगडी हिंदुत्व नको, आपलं छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व घेऊन चालायचं. नुसतं हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी म्हणायचं आणि इकडं देवदेवतांची विटंबना होती तिकडं लक्ष द्यायचं नाही. इकडं औरंग्या औरंग्या म्हणायचं फक्त आणि त्या कबरीला दोन लाख साठ हजार रुपये निधी फुलं वाहायला द्यायचे, पूजा अर्च्यासाठी द्यायचे. हे ही बेगडीपणाचं ढोंग गोरगरिबांनी समजून घेतलं पाहिजे.